अतिशय खडतर स्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी काळोखात धोधो पावसात पन्हाळगड ते पावनखिंड गनिमी काव्यानं मोहीम सर केली. या मोहिमेत बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांच्यासह अनेक मावळ्यांनी बलिदान दिलं. स्वराज्य स्थापनेसाठी राज्यांचा त्याग आणि मावळ्यांचं बलिदान, शिवकालीन इतिहास आजच्या युवा पिढीला समजावा यासाठी कोल्हापूरच्या हिल रायडर्स ॲडव्हेंचर्स फाउंडेशनतर्फेच्या वतीनं पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमंती ट्रेकिंग मोहीम आयोजित करण्यात आली होती. हिल रायडर्सची ही 72वी मोहीम आहे.
पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमंती मोहिमेदरम्यान प्रथमतः वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. औद्योगिक न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश विजय आंदोणे, सहज सेवा ट्रस्टचे विश्वस्त सन्मती मिरजे आणि मान्यवरांच्या हस्ते पूजन करून भगवा ध्वज फडकवला. नंतर ट्रेकिंगधारकांनी फौज पन्हाळगड राजदिंडी मार्गावरून पावनखिंडीकडे रवाना झाली. हिल रायडर्स ॲडव्हेंचर्स फाउंडेशन गेली 40 वर्ष सातत्यानं पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक मार्गावरून मोहिमेचं आयोजन करत आहेत. आजच्या तरुण पिढीला इतिहासाची ओळख व्हावी, या मार्गावर घडलेला इतिहास अनुभवण्यासाठी गडकोट किल्ल्यांची माहिती मिळावी अशा मोहिमेचं आयोजन करण्यात येत असल्याचं हिल रायडर्सचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितलं. राज्य साहसी पर्यटन समितीवर निवड झाल्याबद्दल ऋषिकेश केसकर, विनोद कंबोज यांचा सत्कार करण्यात आला. पन्हाळगड ते पावनखिंड मोहिमेत युवक युवती सहभागी झाल्या होत्या. पन्हाळगड ते पावनखिंड मार्ग जय भवानी जय शिवाजी या जयघोषानं दुमदुमून गेला होता. यावेळी जिल्हा पर्यटन समितीचे सदस्य आदित्य बेडेकर, मिलिंद नायकवडे, प्रसन्न मालेकर, उदय गायकवाड, राहुल चिकोडे, आसिफ मोकाशी यांच्यासह महाराष्ट्रातून आलेले शेकडो शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी आरोग्य यंत्रणाही सज्ज ठेवण्यात आली होती. TV next मराठीसाठी बोरपाडळेहून श्रीकांत कुंभार.
पन्हाळा पावनखिंड ही ऐतिहासिक पदभ्रमंती मोहीम आज 39 वर्ष झाली सातत्यानं हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशनमार्फत आम्ही चालू ठेवलेली आहे. पहिली मोहीम आम्ही 85 साली केली, त्यावेळी त्याची सगळी आखणी केली आणि 86 सालापासून आम्ही नियोजन केलं. त्याच्या अगोदर पण काही लोकं येत होते, 2-4 लोकं, काही संस्था, म्हणजे असे एक फक्त ग्रुप ग्रुपनं यायचे, तर सर्वांसाठी ही ओपन नव्हती. तर ती आम्ही स्वतः 3 दिवस येऊन मार्किंग करून ओपन केली आणि त्यानंतर ही सातत्यानं सुरू आहे. ही मोहीम सुरू करण्याचा हेतू एकच आहे की आपला जो महाराष्ट्राचा शौर्यशाली इतिहास आहे, शिवा काशिदांचं बलिदान आहे, नरवीर बाजीप्रभू देशपांडे असतील, बांदल सेना आहे, यांनी जे स्वराज्य रक्षणार्थ प्राणाची आहुती दिलेली आहे, जो त्याग केलेला आहे, तो त्याग आजच्या तरुण पिढीपर्यंत पोचावा आणि आपला इतिहास त्यांना कळावा. इतिहास पुस्तकामध्ये वाचून शिकता येत नाही, त्यांनी स्वतः ह्या मार्गाने चालल्यानंतर खरा इतिहास त्यांना कळतो आहे, अनुभवता येतो आहे. आणि यासाठी ह्या मोहीम आम्ही सातत्यानं चालू ठेवलेलं आहे. मुलांच्या अंगी जिद्द, चिकाटी, साहस आणि जे संस्कार आहेत ते निर्माण व्हावेत. आल्यानंतर त्यांना इथली लोकांच्या धनगर वाड्या वस्तीवर, धनगरवाड्यावर जी मंडळी राहतात त्यांचंसुद्धा लोकजीवन जवळून पाहता यावं, अभ्यासता यावं या अनेक मुख्य उद्देशाने ही मोहीम चालू आहे. आज महाराष्ट्राबाहेरून लोक आज मोहिमेला येतात. प्रतिवर्षी आमच्या संस्थेकडून आम्ही जवळ 1000-1500 लोकांना घेऊन जातो. अनेक संस्था निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येक संस्थेकडून अशा मोहिमांचं आयोजन करून त्यांना त्यांच्याकडे पण भरपूर लोकं येतात. म्हणजे जेणेकरून याला स्वराज्याची वारी म्हटलं तरी काही हरकत नाही. वारीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आज तरुणाई इकडे तिकडं कुठं भरकटत जाण्यापेक्षा ह्या मार्गाने आली की ही ॲक्च्युली हा ट्रेक म्हणजे गिर्यारोहणाची नर्सरी आहे आणि इथून गेल्यानंतर त्या मुलाला किल्ल्यांची आवड लागते, अनेक किल्ल्यांची आवड लागते. गडसंवर्धनामध्ये ही लोकं भाग घेतात आणि अनेक मंडळी इथं इतिहासाचं अभ्यासक निर्माण झालेले आहेत. आणि आम्हाला एवढी मोहीम आपण ही चालू केल्यानंतर आत्ता समाधान वाटते आज ही गर्दी बघून. हेच आमचे मुख्य उद्देश.